लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj पूर्व भागात चोरट्यांनी धुमाकूळ माजवलेला असताना नुकतेच सलगरे येथेही एका मोटरसायकलवरून जाणाऱ्या इसमाची अडवणूक करून लुटीचा प्रयत्न झाल्याची धक्कादायक रात्रीच्या सुमारास घटना घडली. यामुळे खळबळ उडाली असून गेल्या महिनाभरात मिरज पूर्व भागात विद्युत मोटार, केबल व पंप सेट चोरीचा चोरट्यांनी धुमाकूळ माजवला होता. यासारख्या चोरीचे प्रयत्न हे नित्याचेच झाले होते. मात्र आता चोरट्यांनी घरफोडीसारखे प्रयत्न सुरू केल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. गेल्या आठ दिवसात बेळंकी, एरंडोली, शिपूर, मल्लेवाडी या भागांमध्ये घरफोडींचे प्रकार उघडकीस आले. नुकतेच शिपूर येथे घरात घुसून प्रथम चोरी करून चोरट्यांनी जाताना झोपलेल्या महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढून चोरीचा प्रयत्न केला होता. या प्रकरणामुळे मिरज पूर्व भागात भीतीचे वातावरण पसरलेलं असताना नुकतेच काल शुक्रवारी दिनांक तीस ऑगस्ट रोजी रात्री साडेसात ते आठ वाजण्याच्या सुमारास सलगरे ते डोंगरवाडी रस्त्यावर डोंगरवाडीतून सलगरेकडे येणारे बिरू गावडे यांना सलगरे हद्दीत आल्यानंतर अनोळखी इसमांनी तोंड बांधून गावडे यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला. ही गाडी गावडे यांनी न थांबवल्याने त्यांच्यावर काठी उगारून मारहाणीचाही प्रयत्न झाला. यावेळी तोंडास रुमाल बांधून व काळे जर्किंग घालून चार जण इसम हातात पाईप सदृश्य हत्यार घेऊन उभे असल्याचे वर्णन यावेळी लुटीचा प्रयत्न झालेल्या इसमानं सांगितला. ही अडवणूक होत असताना त्यांनी गाडी अत्यंत वेगाने सलगरेच्या दिशेने वळवली. यानंतरही या लुटारूंनी काही अंतरावर पाठलाग केला. लुटीचा प्रयत्न झालेला इसम सलगरे येथे आल्यानंतर एका धाब्यामध्ये थांबून त्यांनी संबंधित ढाबे मालकाला या घटनेची माहिती दिली. त्यानंतर कवठेमहांकाळ पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. संबंधित ठिकाणाची पाहणी केली, मात्र चोरटे आढळून आले नाहीत. ते वनीकरण हद्दीत पसार झाले असावेत असा अंदाज व्यक्त करण्यात आला. यानंतर याच परिसरामध्ये रात्री दीड वाजण्याच्या सुमारास पाच ते सहा लोक संशयास्पदरित्या आढळून आल्याचे स्थानिकांनी सांगितले. रात्रभर या परिसरामध्ये ग्रामस्थांनी गस्त घालून चोरीचा प्रयत्न हाणून पाडला. या घटनेमुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून संशयास्पदरित्या आढळून आल्यास त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा व परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा द्यावा असे आवाहन करण्यात आलं आहे.
मिरजकरांची मानाची दहीहंडी, सर्वात मोठी भाजपची दहीहंडी, ऑलिम्पिक नेत्रदीपक आतिषबाजी, laser show, Mumbai dance group यांचा डान्स परफॉर्मन्स, प्रमुख कलाकारांची उपस्थिती. सुमित पुसावळे, बाळूमामा, घरोघरी मातीच्या चुली फेम अभिनेते रेश्मा शिंदे, घरोघरी मातीच्या चुली रंग माझा वेगळा फेम अभिनेत्री Rutuja Junnarkar, dance India dance fame Marathi artist Deepti Halwai, प्रसिद्ध निवेदिका. वेळ व ठिकाण शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजता मिरज हायस्कूल, जवाहर चौक, मिरज.